नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो मी Sandeep kothawal आणि आपण पाहत आहात माझा यूट्यूब चॅनल Sandeep kothawal. एकंदरीत बघा मित्रांनो, आता महाराष्ट्रामध्ये लग्नाचा सीझन चालू आहे आणि अशाच एका ठिकाणी मी एका लग्नाला गेलो होतो. त्या लग्नाला गेल्यानंतर मित्रांनो मला एक कल्पना सुचली, ती कल्पना मी आपल्यासमोर मांडणार आहे. जर बघा आपल्याला जर चांगली वाटत असली, बरोबर वाटत असली तर तिचा अवलंब करायला काय हरकत नाही आहे. आता बघा मित्रांनो, एकंदरीत ज्या ठिकाणी मी लग्नाला गेलो होतो, नातेवाईकांचं लग्न होतं, त्या लग्नामध्ये मी मित्रांनो एकंदरीत बघितलं असं का ज्या वेळेस म्हणजे आपल्याकडे काय असतं का पहिल्यांदा का नवरदेव आपला मिरवून वगैरे येतो, मारुती दर्शन घेऊन येतो, नंतर तो आपल्या एक मांडवाच्या दारी येतो, वाजत गाजत मग नंतर मांडवाच्या आत येतो. त्याच्यानंतर त्यावेळेस त्याची वरवाळणी वगैरे होतात, मध्ये ते बरेचसे विधी असतात आणि ते झाल्यानंतर मग नवरदेव मित्रांनो ज्या वेळेस ज्या ठिकाणी लग्न लावलं जातं त्या ठिकाणी येतो आणि मग काय होतं, दोन चार जणांचे आशीर्वाद होतात आणि मग डायरेक्ट ब्राह्मण काय करतो, मंगलाष्टक बोलतो. आणि पण मी जरा आज मित्रांनो एका ठिकाणी अशी साधारणतः म्हणजे जरा थोडी वेगळी बघितली, अशी जे आपण म्हणूया त्याला वेगळी गोष्ट, आणि किंवा मित्रांनो त्या लग्न घरच्या लोकांनी असं ठरवलं असेल का आपण जरा थोडं वेगळं करूया. त्या ठिकाणी मित्रांनो बघा, तो लग्न सोहळा म्हणजे मंगलाष्टक वगैरे म्हणायच्या अगोदर तिथे छत्रपती शिवाजी महाराजांची आरती केली गेली. आणि मित्रांनो मग छत्रपती शिवाजी महाराज म्हटल्यानंतर आपसुकच प्रत्येकाच्या मित्रांनो रक्तामध्ये, प्रत्येकाच्या धमन्यामध्ये रक्त त्याचं उसळतं आणि प्रत्येकाच्या शरीरामध्ये नवचैतन्य निर्माण होतं. आणि मग मित्रांनो मी पण असा विचार केला, क्षणभर विचार केला का जर छत्रपती शिवाजी महाराज जर नसते तर मग आपण आता जे काय असे अशा पद्धतीने लग्न होतात ते लग्न करू शकलो असतो का? नक्कीच आपण लग्न तसे करू शकलो नसतो, कारण आपण मित्रांनो आपली नावं वेगळी असती, आपला धर्म वेगळा असता. आपल्याला मित्रांनो आपल्याच देवांचं म्हणजे आपण आठवा मित्रांनो मोगलांच्या काळामध्ये ज्या पद्धतीनं धर्मपरिवर्तन केलं गेलं, ज्या पद्धतीने लोकांचे धर्म जबरदस्तीने बदलले गेले, आता त्या लोकांचे भलेही पूर्वज आपल्याच बरोबरचे असतील, पण आज ते लोक मित्रांनो का जे काय आहे ते आपलं सगळं जुनं पूर्ण विसरून गेलेले आहेत आणि ते वेगळ्या पद्धतीनं मित्रांनो त्यांचं जीवन जगतात. आणि का जर विचार करा मित्रांनो, जर छत्रपती शिवाजी महाराज त्या काळात होते आणि म्हणून आपला धर्म वाचला, नंतर आपली देवांची उपासना करण्याची पद्धती वाचली, एकंदरीत आपली संस्कृती वाचली. आणि मग का मित्रांनो त्यावेळेस असा माझ्या डोक्यात विचार आला का नाही अशी पद्धत का महाराष्ट्रामध्ये सगळ्याच लोकांनी, म्हणजे मी काय मराठीच म्हणत नाही, सगळ्याच लोकांनी का महाराष्ट्रातल्या सगळ्याच लोकांनी जर अशी पद्धत अवलंबली, जर घरामध्ये काही शुभकार्य असेल, काही कार्यक्रम असेल, लग्न समारंभ असेल, त्यावेळेस गणपतीच्या आरतीच्या अगोदर मित्रांनो जर छत्रपती शिवाजी महाराजांची जर आरती म्हटली ना तर मित्रांनो काही चुकीचं होणार नाही. कारण विचार करा, जर छत्रपती शिवाजी महाराज जर नसते तर आपण गणपतीची आरती म्हणायच्या सुद्धा लायकीचे राहिलो नसतो. कारण आपण मित्रांनो आपण वेगळ्या समाजात गेलो असतो, आपली नाव बदलली असती. आणि म्हणून मित्रांनो त्यावेळेस असा जो काय माझ्या डोक्यात विचार आला का छत्रपती शिवाजी महाराजांची आरती ही प्रत्येक धार्मिक कार्याच्या वेळेस आणि किंबहुना कुठलंही शुभ कार्य असेल आणि त्यावेळेस मित्रांनो छत्रपती शिवाजी महाराजांची आरती ही म्हटली जावी असं माझं वैयक्तिक मत आहे. आणि पण मित्रांनो एकंदरीत का याचं जर समजा अनुकरण जर सगळ्याच लोकांनी जर केलं ना तर मित्रांनो तर खऱ्या अर्थानं थोडे तरी आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज समजलेत असं मित्रांनो म्हणायला काय हरकत नाही. पण आता मग याच्यामध्ये काही लोक परत असं म्हणतील बाबा का आरती म्हणायची, आम्ही का असं करायचं, आम्ही का तसं करायचं. आणि त्या लोकांनी जरा थोडं शांत आणि जरा निवांत बसून असा विचार करा की का जर समजा छत्रपती शिवाजी महाराज नसते तर कवा तू कुठं असता, तुझं नाव काय असतं, आणि तू आज ज्या पद्धतीने आज उड्या मारतोय त्या तू मारल्या असत्या का? नक्कीच मारल्या नसत्या. आणि म्हणून मित्रांनो का आता जरा आपण थोडंसं काय असतं मित्रांनो, ठीक आहे जमाना बदलतो, रूढी परंपरा बदलतात, पण ज्या गोष्टी आपल्या संस्कृतीसाठी महत्त्वाच्या आहेत आणि ज्यांच्यामुळं आपल्या संस्कृती वाचली आणि ज्यांच्यामुळं आपला धर्म वाचला मित्रांनो त्यांची वाहवा करण्यामध्ये काहीच हरकत नाही, कुठलाही कमीपणा नाही आणि कुणाला घाबरायची सुद्धा गरज नाही. आणि तेव्हा मित्रांनो म्हणजे एकंदरीत मी हा माझा अनुभव सांगितला. आणि आता ठिकाणी मित्रांनो आता साधारणतः बऱ्याच ठिकाणी वैदिक पद्धतीने लग्न लावली जातात, छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांच्या रूपामध्ये लग्न लावली जातात. तरी हे मित्रांनो चांगलीच गोष्ट आहे, कारण त्यातून आपल्या ज्या नवीन पिढीला काय काहीतरी भेटतं, आपल्या नवीन पिढीला आपली संस्कृती समजायला मदत होते आणि तीच संस्कृती आपण मित्रांनो जोपासायला पाहिजे. आता होतंय का बघा, बरेचसे पाश्चात्य देशातले जे काही लोक आहेत ना ती लोक मित्रांनो आपली संस्कृती जी आहे ती आपली संस्कृतीचं अनुकरण करत आहेत आणि आपण मात्र त्यांच्या संस्कृतीचं अनुकरण करायला पाहतोय. हे कुठंतरी काहीतरी चुकतंय. आणि त्या मित्रांनो आता म्हणजे का ह्या म्हणजे एवढं बोलण्यामागं माझा असा फक्त एकच उद्देश होता का जर आपण जर ही जी पद्धत अवलंबली म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची आरती ही कुठल्याही कार्यक्रमाच्या अगोदर जर घेतली तर मित्रांनो तर नक्कीच काहीतरी थोडाफार समाजामध्ये बदल नक्कीच होईल. आणि त्या मित्रांनो बघा, तर हे मी माझ्या मनाला वाटले ते मी आपल्यापर्यंत सांगायचा प्रयत्न केला. जर आपल्याला ही माहिती चांगली वाटली असेल, व्हिडिओ जर चांगला वाटला असेल तर मित्रांनो आपल्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. तोपर्यंत मित्रांनो सर्वांना जय महाराष्ट्र.